माणसाने आयुष्यात आल्यानंतर एकदा तरी पदयात्रा करावी. सगळ्यात पहिलं पदयात्रा का करावी ते सांगतो. कारण पदयात्रा, वारी किंवा पदयात्रा म्हणजे तुम्ही कोणत्याही उंचीवर जरी असाल तर तुम्हाला ग्राउंड लेवलवर येऊन देवाच्या भेटीला जायचं असतं. आणि तुम्ही तुमचा अहंकार, तुम्ही कोण आहात, काय आहे, मीपणा हा विसरायचा असतो. आणि ती विसरण्याची फक्त एकच जागा, ती म्हणजे वारी आणि पदयात्रा. फक्त पदयात्रा किंवा वारी करताना हे लक्षात ठेवा की आपण कशासाठी चाललो आहोत. ही पिकनिक नाहीये किंवा हे यात्रा नाहीये.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना,
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडना.
साईबाबा संगे आम्ही बिघडलो,
साईबाबा संगे आम्ही बिघडलो,
साईबाबा संगे आम्ही बिघडलो,
साईबाबा संगे आम्ही बिघडलो,
आम्ही बिघडलो साईमय झालो,
आम्ही बिघडलो साईमय झालो,
आम्ही बिघडलो साईमय झालो,
आम्ही
आम्ही बिघडलो साईमय झालो.